उत्तर महाराष्ट्रातील जागरूक देवस्थान म्हणून ओळख असणारे भगूर रेस्ट कॅम्प रोडवरील देवळाली कॅम्प महामार्गावरील रेणुका माता देवी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. रेणुका माता मंदिरासमोरील आंघोळीचे बारव असून तेथे आंघोळ केल्याने अंगावरील त्वचेवरील त्वचारोग, खरोज नायटा वाहिल्याने व बारवामध्ये पाच मंगळवार व पाच शुक्रवार आंघोळ केल्याने त्वचारोग नष्ट होतो. मंदिरामध्ये घटस्थापना केली जाते. पंचक्रोशीतील महिला मंदिरामध्ये घटी बसता मंदिराला भव्य दिव्य विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. रेणुका माता मूर्ती समोरील कासव व सिंह मूर्त्या बसवण्यात आल्या आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी सोळा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नाशिक पोलीस वाहतूक शाखेच्या वतीने एक अधिकारी व आठ कर्मचारी वाहतूक नियंत्रणासाठी तैनात करण्यात आले आहे. यात्रेमध्ये चंद्रकांत कासार यांच्या मळ्यात रहाट पाळणे, खेळणी, मिठाईची दुकाने व पूजेचे साहित्यांची दुकाने थाटली आहे. याविषयी अधिक माहिती रेणुका माता ग्रुपचे अध्यक्ष बाळासाहेब कासार व दिनेश गोविळ यांनी दिली.
इथं नऊ दिवस नवरात्रासाठी इथं दीडशे ते दोनशे बाया घटी बसतात. त्यानंतर इथं बारव असल्यामुळं इथं त्वचा रोगांचं निवारण होत आहे. यात्रेमध्ये नऊ दिवस रहाट पाळणे, चक्री, मोर का कुवा व भाविक भारी संख्येने इथं उपस्थित राहतात. मनोभावे इथं पूजा केली जाते. आणि आमच्या सोशल ग्रुप व इथं चिंगळे पुजाऱ्यांच्या वतीनं, कासार कुटुंबियाच्या वतीने इथं मोठं योगदान दिलं जातं.
आमचा सुज्ञ उपक्रम रेणुका सोशल ग्रुपच्या वतीने हाच असतो की येणाऱ्या भाविकांचं आम्ही कसं समाधान या यात्रेमध्ये लाभेल, शिस्त लावण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासन, कासार परिवार, चिंगरे चिंगरे पुजारी यांच्या वतीनं या ठिकाणी त्याला सहकार्य मिळत असतं. आणि भाविकांना इतक्यातच आमच्या अध्यक्षांनी दसऱ्या व दीपावलीच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. तस तशाप्रमाणे आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही आरोग्य शिबिर, सर्व रोग निदान शिबिर, नेत्रदान शिबिर इत्यादी कार्यक्रम आयोजित करत असतो. भाविकांचा असाच उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला.
पंचक्रोशीतील भगूर देवाली कॅम्प, नाशिक रोड, नाशिक, वंजारवाडी, नाणेगाव, लहवीत, दोनवाडे, विंचूर दळवी, लोहशिगवे पंचक्रोशीतील भाविक रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसून येत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवाली कॅम्प, भगूर.